नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी अगदी एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे. तर आजपर्यंत तुम्ही कधीही बघितला नसेल तर हे आपले जे आपण तूप बनवतो ना, तर त्यापासून बेरी निघते. तर बऱ्याच वेळा आपण ती टाकून देतो, तर ती टाकून न देता त्यापासून मी तुम्हाला अगदी मार्केटपेक्षाही छान असे पेढे बनवून दाखवणार आहे. तर चला तर आपण आता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट आणि लाईक अजिबात करत नाही, तर प्लीज एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर बघा, इथे मी 1 लिटर तूप काढलं होतं, तर त्याची इथे जवळपास पाव किलो बेरी निघाली होती. जर तुम्हाला बेरी जास्त काढायची असेल ना, तर त्यातल्या लोण्यामध्ये जास्त जास्त हलवू नका, गोळा निघाला की लगेच काढून घ्यायचं. जास्त वेळा धुतला की त्यातला बेरी निघून जाते, म्हणून खूप वेळा पण धुवायचं नाही, म्हणजे जास्त बेरी निघेल. आणि तुम्हाला बेरी नको असेल तर तुम्ही 2-3 वेळा धुवून घेऊ शकता लोणी, पण जेवढा वेळा तुम्ही लोणी धुतात ना तर तेवढी बेरी तुमची कमी होते. तर आता ही बेरी काय करायची आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला ही मिक्सरला फिरून घ्यायची आहे. तर 1 लिटर तूप निघालं होतं, तर हे गिरगाईचं तूप मी काढलेलं आहे. तर तो व्हिडिओ कसा बनवलेला आहे चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर अशा प्रकारे आपल्याला हे दळून घ्यायचं आहे, असं रवाळ थोडंसं. एकदम मिक्सर चालू करायचा नाही, नाहीतर त्याला खूप तूप सुटतं, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये थोडंसं तूप असतं ना, तर ते आपल्याला मिक्सर चालू बंद करून बारीक करून घ्यायचं आहे. तर कारण ते रवाळ रवाळ असतं ना, आणि मग ते भाजल्यानंतर सुद्धा ते कडकच राहतं, म्हणून असं दळून घ्यायचं आहे. आता एका पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि गॅस आपल्याला इथे चालू करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला मी 1 वाटी काजूची पावडर घेतलेली आहे. तर 20 ते 25 मी काजू घेतले होते आणि ते मिक्सरला टाकून आपल्याला मिक्सर चालू बंद करून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजे त्याला जास्त तेल सुटत नाही. तुम्ही एक साथ आपण मिक्सर फिरवला ना की त्याची पावडर व्यवस्थित होत नाही आणि त्याला तेलही सुटतं, कारण काजूमध्ये सुद्धा भरपूर असं तेल असतं. आता दोन्ही हे आपल्याला एक 5 मिनटं भाजून घ्यायचे आहे. आपली बेरी तर ऑलरेडी भाजलेलीच आहे, पण आपल्याला जे काजू आहे ना ते यामध्ये भाजून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही व्यवस्थित भाजल्या जातील. तर दोन्ही एक जीव झालं पाहिजे आणि थोडंसं त्याला असं तूप सुटायला पाहिजे. तर बेरीमध्ये ऑलरेडी तूप आहे, आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं तूप वगैरे काहीच घालायचं नाही. तर आज मी तुम्हाला एक घरगुती साहित्य टाकून आपल्याला याचे पेढे बनवायचे आहे. तर असं महागडं तुम्हाला बाहेरून काहीच आणण्याची गरज पडणार नाही. जर तुम्हाला याच्यात खवा जर वापरायचा असेल तर तुम्ही दुधाचा खवा बनवून वापरू शकता किंवा मार्केटमध्ये जो खवा मिळतो ना तो आणून सुद्धा याच्यात थोडासा टाकू शकता. पण त्याऐवजी तुम्ही आपली वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार. 5 मिनिटं आपल्याला भाजून झाली आहे काजूना. आता यामध्ये थोडीशी आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे, तर थोडी थोडी करून टाकायची, एकदम टाकायची नाही.
तर अशी एकूण आपल्याला मी 6 चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे, पण हळूहळू टाकायची, कारण एकदम जर टाकले तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. म्हणून गुठळ्या मोडण्यासाठी आपल्याला थोडी थोडी एक एक दोन दोन चमचा आपल्याला यामध्ये टाकत राहायची आहे. तर एकूण बघा मी 6 चमचे इथे जवळपास मिल्क पावडर टाकलेली आहे. तर पाव किलो याला आपल्याला 6 चमचे मी मिल्क पावडर घेतली आहे. आणि वाटीप्रमाणे म्हणाल तर जेवढे आपण काजूची पावडर घेतली ना तर तेवढीच मिल्क पावडर आहे. आणि थोडीशी कमी जास्त झाली तरी इतका काही फरक पडत नाही. आता यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झाल्यानंतर दूध टाकायचं आणि दूधसुद्धा आपल्याला थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. तर मला एकूण एवढा पाव किलो बेरीसाठी 1 कप दूध लागलेलं आहे. पण दूध टाकताना सुद्धा एकदम टाकायचं नाही, नाहीतर त्या जी आपण दूध पावडर टाकली आहे ना त्याच्या गुठळ्या होतात. तर खूप छान लागतात हे पेढे. असे आपण ती बेरी फेकूनच देतो ना, तर त्याऐवजी तुम्ही असे पेढे बनवून ठेवा. फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचं म्हणजे ते खराब होणार नाही. असे पेढे तुम्ही जर घरात बनवून ठेवले ना तर 8 दिवस अजिबात खराब होणार नाही. फक्त ते बाहेर ठेवायचे नाही, फ्रीजमध्ये ठेवायचे. बाहेर फक्त 2 ते 3च दिवस राहतात, त्याच्यापेक्षा जास्त दिवस हे टिकत नाही. तर असं थोडं थोडं करून आपण यामध्ये दुधाचा असा बेरीचा असा गोळा व्हायला लागला पाहिजे. बघा खव्यासारखा गोळा तयार व्हायला पाहिजे आणि त्याला तूपसुद्धा थोडंसं सुटायला पाहिजे. इतपत आपण आता दूध टाकून घेतलेलं आहे. आता हा गोळा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कोरडा थोडासा होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा साईडला थोडंसं तूप सुटलेलं आहे. एकूण आपल्याला पहिले 5 मिनटं आणि नंतरचे 7 ते 8 मिनटं असे तुम्हाला 10 ते 12 मिनटं इथे हे बनवायला लागू शकतं. तर थोडा कमी आणि गॅस कमी गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे, फास्ट गॅसवर करायचं नाही, नाहीतर पूर्ण तुमचं साहित्य हे जळल्या जाईल, करपट लागेल. म्हणून कमी याच्यातच आपल्याला हे बनवायचं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे मिश्रण एका प्लेटमध्ये आणि ते नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत असंच सोडून द्यायचं आहे. तर त्यामध्ये मी थोडेसे इथे पिस्त्याचे काप टाकणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तर हे थोडेसे डेकोरेशनसाठी मी टाकलेले आहे, त्यामुळे हे पेढेही छान दिसतील. ब्राऊन आपला कलर असतो आणि त्यात ग्रीन कलर टाकला ना तर ते अजून उठून दिसतात, म्हणून थोडेसे मी पिस्त्याचे काप किंवा तुम्ही इथे बदामाचे काप किंवा दुसरे तुम्ही काही तुमच्याकडे पांढरे तीळ वगैरे असेल तर ते सुद्धा टाकू शकता, तुमच्याकडे जे असेल ते, किंवा नाही टाकले असे प्लेनही केले तरीही छान दिसतात. थोडीशी यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर वेलची पूडसुद्धा टाकू शकतात, पण मी यामध्ये काहीच टाकले नाही, फक्त यामध्ये पिस्त्याचे थोडेसे काप टाकलेले आहे. आता इथे नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, आपल्याला हातात घेता येईल असा आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि असा लाडूसारखा आधी गोळा करून घ्यायचा आणि हातावर असा प्रेस करून घ्यायचा आणि त्याला आपल्याला इथे पेढ्याचा असा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला पेढ्याचा आकार द्यायचा.
असा तुम्ही हातावर करू शकता किंवा तुमच्याकडे साचे असेल ना तर अशा साच्याने सुद्धा हे पेढे तुम्ही बनवू शकता. तर एक पेढा मी फक्त यांनी बनवलेले आहे, म्हणजे याचे मी हातावर 3 पेढे बनवले होते आणि बाकीचे मी माझ्याकडे असे मोल्ड आहे ना, तर माझ्याकडे हे असे प्रकारचे चॉकलेटचे मोल्ड आहे, तर त्यामध्ये हे सिलिकॉनचे मोल्ड तुम्हाला कुठल्याही दुकानात किंवा मार्केटमध्ये मिळून जातील किंवा डीमार्टमध्ये सुद्धा मिळतात. तर हे मी डीमार्टमधूनच आणले होते. त्यामध्ये थोडेसे आपले पिस्त्याचे काप टाकलेले आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला चांगलं गच्च भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 2 डिझाईन आहे माझ्याकडे. तर तुमच्याकडे असे साचे असतील ना तर त्याच्यातसुद्धा तुम्ही करू शकतात, कारण एकसारखे दिसण्यासाठी ह्या मोल्डमध्ये मी भरले आहे, त्यामुळे दिसायला आकर्षक दिसतात आणि खायला तर ते काही फरक लागत नाही, पण दिसण्यासाठी छान दिसतात. 2 तास असंच आपल्याला सोडून द्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत आणि त्यानंतर आपल्याला हे पेढे काढायचे आहे. आणि घाई असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा हे पटकन काढू शकता. तर अशा प्रकारे आता हे सगळे आपण मोल्डमधून काढून घेतले आहेत. तर आपले बेरीचे पेढे इथे तयार झालेले आहे. तर फेकून दिलेले जे होतं ना, तर बरेच लोक काढल्यानंतर त्यांना वास आवडत नाही म्हणून ते फेकून देतात, पण अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, त्याचा बिलकुल वास येणार नाही आणि त्याचं तुम्ही हे स्ट्रक्चर बघू शकता किती छान आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे घरात, आणि मी माझ्या मुलाला डब्यात दिले होते तर त्याच्या फ्रेंडला अजिबात कळालं सुद्धा नाही की हे बेरीपासून बनवलेले पेढे आहे. तर असे पेढे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.